यांच्यात जर एवढा दम आहे तर आमच्या भारतीय सैन्याशी लढावं, सामान्य नागरिकांशी का लढताय तुम्ही?
का हिंदूवरती हत्या झाल्यानंतर इथं हिंदू म्हणून आम्ही सगळे एकत्र झालो आहोत आणि हिंदू धर्म राहिला तरच माणुसकी राहणार आहे आणि हिंदूंच्या बरोबर इतर धर्माचे सुद्धा लोक सुखी राहतील, पण त्यासाठी हिंदू प्रथम जिवंत राहिले पाहिजेत.
ठेचून काढलं पाहिजे पाकिस्तानला. आपल्या काश्मीर हा आपलाच भाग आहे आणि तो आपलाच राहिला पाहिजे.
पुण्यात दोन व्यक्ती आहेत ज्या दोन व्यक्तींचा पहलगाममध्ये फिरायला गेल्यानंतर मृत्यू झाला. या सगळ्यामध्ये मी आता जगदाळे येथले जे आहेत, त्यांची मुलगी आसावरी आणि पत्नी प्रगती या दोघी त्यांच्या सोबत होत्या, त्यांच्या अंत्ययात्रेत आहे. खरं तर कोणत्या रिपोर्टरवरही कधी अंत्यविधी कव्हर करण्याची वेळ येऊ नये. इकडं आता अंत्यविधी थोड्या वेळात सुरू होईल, अंत्ययात्रा निघाली आहे आणि महत्वाचं काय तर पब्लिक आउटरेज इथलं आता काय झालंय बघा, लोक घोषणा काय देत आहेत. त्याचं कारण असं आहे की या सगळ्याचे सोशल आणि पॉलिटिकल रिपरकशन्स येणाऱ्या काळात आपल्या सगळ्यांना फेस करायला लागणार आहेत किंवा पाकिस्तान सुद्धा या सगळ्या प्रक्रियेचा भाग आहे.
मुर्दाबाद, शंड पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद, शंड पाकिस्तान, शंड पाकिस्तान मुर्दाबाद.
तुम्ही तुम्ही इथे शेजारी आहात त्यांचे,
हो शेजारी.
कधी कळलं तुम्हाला हे सगळं?
हा, आम्हाला हे परवाशी टीव्हीवरती पाहून कळालं. अतिशय दुर्दैवी आणि भयानक घटना. शंड अतिरेक्यांनी जे काही हे नरसंहार केला आहे, यांच्यात जर एवढा दम आहे तर आमच्या भारतीय सैन्याशी लढावं, सामान्य नागरिकांशी का लढताय तुम्ही? सामान्य नागरिकांना का मारताय तुम्ही? लढणार आहात आमच्या सैन्याशी लढा. कुठल्याही धर्मात हिंसेला थारा नाही, तरी सुद्धा तुम्ही हिंसा करत आहात. तुमच्या धर्मात सुद्धा हिंसेचा निषेध केलेला असून सुद्धा का हिंसा करता, का सामान्य लोकांना मारताय? तुम्हाला जर आमच्या देशाशी लढायचं तर आमच्या सैन्याशी लढा, एवढा जर तुमच्यात हे आहे. मागे सुद्धा आम्ही तिथं काश्मीरमध्ये पाहिलं, काय तुम्ही सामान्य जनतेला मारून करताय.
लोकांमधला रोषच आपण सगळे आता इथे बघतोय. मी जसं म्हटलं की मला स्वाभाविक आहे सगळ्यांना तिथे उपस्थित असताना सगळ्यांना भरून येणं, पण या सगळ्यामधला जो पब्लिक आउटरेज आहे की लोकांच्या मनात ज्या तीव्र भावना आहेत ना, त्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा सगळा प्रयत्न आहे. तुम्ही पण इथेच राहता, तुम्हाला कधी कळलं या सगळ्याबद्दल?
आम्हाला काल संध्याकाळी कळालं. काल जेव्हा दुपारी हे झालं त्यावेळेला किती वाजता येणार बॉडी वगैरे सगळं आम्हाला काल संध्याकाळी कळालेलं आहे. आमचं म्हणणं आहे की आपण जे निरपराध लोक आपल्याच भारतातल्या पाकिस्तानसारख्या देशात फिरायला जातो, पाकिस्तानावर त्यांचा ठेचून काढलं पाहिजे पाकिस्तानला. आपल्या काश्मीर हा आपलाच भाग आहे आणि तो आपलाच राहिला पाहिजे.
अशा निष्पाप लोकांची त्यांनी हत्या करणं हे पूर्णपणे चुकीचं आहे आणि देशविरोधी कारवाई आहे. मोदीजींनी सर्जिकल स्ट्राईक करून याचा बदला घेतलाच पाहिजे, एवढीच इच्छा आहे.
People are demanding one more surgical strike. त्यापणपेक्षा काय, मी जे सांगण्याचा प्रयत्न करतो सुरुवातीपासून, आता तिकडे कोंढव्यामधून गणबोटे जे आहेत त्यांची सुद्धा गणबोटे त्यांची अंत्ययात्रा येईल, इकडून ही अंत्ययात्रा जाणार आहे आणि पुण्याचे जे वैकुंठ धाम आहे त्या ठिकाणी त्यांच्यावरती अंत्यविधी थोड्या वेळात हिंदू रीतिरिवाजानुसार केले जातील. पण लोकांच्या भावना इतक्या तीव्र आहेत ना, त्याचं मूळ कारण काय या सगळ्यामध्ये, ते कारण यामुळे आहे की वारंवार घटना घडतात आणि सगळ्यात महत्त्वाचं काय तर सव्वीस अकरा नंतर सिव्हिलियन्सवर झालेला सगळा अटॅक आहे की सर्वसामान्य नागरिकांच्या सगळ्यामध्ये काही चूक नसताना अशा गोष्टी घडत असतील तर लोक बोलतात आणि ते काका काका तुम्ही मगाशी अंत्यदर्शनाला आला होता, तुम्ही इथे शेजारी आहात,
होय, अ- अ- एका हिंदूवरती हत्या झाल्यानंतर इथं हिंदू म्हणून आम्ही सगळे एकत्र झालो आहोत आणि हिंदू धर्म राहिला तरच माणुसकी राहणार आहे आणि हिंदूंच्या बरोबर इतर धर्माचे सुद्धा लोक सुखी राहतील. पण त्यासाठी हिंदू प्रथम जिवंत राहिले पाहिजेत आणि केव्हाही हिंदूंनी यासाठी मजबूतपणाने याचा विरोध करून जे कोण हिंदूंच्यावर हल्ला केला त्यांना सर्वांना नेस्तनाबूत नष्ट केलं पाहिजे. पाकिस्तान ही त्याची आतंकवादाची भूमी आहे. पाकिस्तान संपुष्टात आणलाच पाहिजे. भारत माता की जय.
सगळे भारत माता जे म्हणतात. काय वय मित्रा तुझं, काय करतो सध्या?
माझं वय बावीस वर्ष. मी एम टेकचा विद्यार्थी आहे. हा.
आणि मग इथे तू आता हे जे ओळखीचे शेजारी आहेत,
हा, शेजारी तिथं राहतो. शेजारी, ओळख नाही पण शेजारी आहे. हा हा.
काय मग आता तुझं म्हणणं काय रे आता ह्या सगळ्या झाल्यानंतर घटना वारंवार होतात ना, कारण
हा, वारंवार होता तर त्याचा त्याचा बंदोबस्त केलाच पाहिजे ना पाकिस्तानमध्ये. पाकिस्तानवाल्यांचा बंदोबस्त केला पाहिजे. आता पाकिस्तानमध्ये आपण काहीच बोलू शकत नाही. पहिलं भारताच्या लोकांना बोलावं लागते, जे हिंदू असून पहिला आपलाच विरोध करत आहेत आणि राजकीय पक्षासाठी जे हे करत आहेत, म्हणजे मोदीचा विरोध करत आहेत, त्याच्या त्यांचा पहिला बंदोबस्त केला पाहिजे.
बंदोबस्त केला पाहिजे. तुम्ही त्याला बदला घेणं म्हणा, तुम्ही त्याला बंदोबस्त करणं म्हणा, तुम्ही त्याला उन्हे ठिकाणे लगाव असं म्हणा, तुम्ही फ्रेज काही करा, पण ॲट the end काय हे सगळं थांबलं पाहिजे, हे सगळं थांबलं पाहिजे. कॅमेरा पर्सन गोपाळ सोबत मी ओमकार, मुंबई तकसाठी.